Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
हॉटेलमधील कुंटणखाण्याचा बिडकीन पोलिसांकडून पर्दाफाश. देहविक्री व्यवसायात अडकलेल्या परप्रांतीय पाच पीडित महिला व हॉटेल मालक ताब्यात. बिडकीन पोलीस स्टेशन हद्दीत बोकड जळगाव येथे असलेल्या आकाश बार अँड रेस्टॉरंट नावाच्या हॉटेलमध्ये अनेक दिवसांपासून बार व रेस्टॉरंटच्या नावाखाली देह विक्री व्यवसाय जोमात सुरू होता. याबाबत पथकाला मिळालेल्या माहितीवरून 14 डिसेंबर 2024 रोजी LCB AHTU पथकानं अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष, पोलीस ठाणे बिडकीन हद्दीतील हॉटेल आकाश बार अँड रेस्टॉरंट येथे बनावट ग्राहकांसह सापळा रचून रेड केली. या दरम्यान देहविक्रीसाठी हॉटेल मालकानं ठेवलेल्या पाच महिला आढळून आल्या. हॉटेल रेस्टॉरंट नावाचा वापर करून देहविक्री या ठिकाणी केली जात होते. या ठिकाणी देहविक्री व्यवसायात अडकलेल्या परप्रांतीय बाहेर राज्यातील पाच पीडित महिला व हॉटेल मालक यांना बिडकीन पोलीस ठाण्यात हजर केलं असता एकूण 56,910 रुपये किमतीचा मुद्देमाल, ज्यामध्ये मोबाईल, निरोध पाकिटे, रोख रक्कम ताब्यात घेतली असून बिडकीन पोलीस ठाण्यात सदर मुद्देमाल आणि दोन्ही पीडित महिलांना हजर करून सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांच्या फिर्यादीवरून आरोपी गणेश रायसिंग राठोड, वय वर्ष 24, राहणार सिरसाळा तांडा सिल्लोड यांच्या विरुद्ध बिडकीन पोलीस ठाण्यात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कायद्यान्वये अधिनियम विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी यास ताब्यात घेतलं असून सदरील कारवाई ग्रामीण SP doctor Vinay Rathod यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून LCBचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ, AHTU पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव, PSI Sheshraj Chavan, Kapil Bankar, Irshad Pathan, Manisha Salvi यांनी केले आहे. प्रतिनिधी दिलीप जोशींसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.